चारही पक्षांनी जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करून मोदीविरोधात निवडणूक लढवावी, जिंकून दाखवावी, मंत्री गिरीश महाजन. महात्मा गांधींना काय उद्धव ठाकरे यांनी घडवले की संजय राऊतांनी घडवलं? संजय राऊत यांना व्हर्बल डायरिया झालेला असल्यासारखं ते सकाळी उठून बडबड करू इच्छितात. त्यांचा पक्ष तरी त्यांचा राहिला आहे का? 8-10 आमदार त्यांच्याकडे उरले आहेत. अशा 8-10 आमदार असलेल्यांना तिथं बोलवलं तर जागा चुरणार नाही, म्हणून उद्धव ठाकरे यांना आमंत्रण केंद्र सरकारतर्फे देण्यात आलं नाही, असा आरोप ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलेला आहे. तर या चारही पक्षांना माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी त्यांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करून निवडणूक लढवावी व जिंकून दाखवावी. या संदर्भात जागा वाटपाबाबत तीनही पक्षाचे प्रमुख दिल्लीतील हायकमांडसमोर बसतील, त्यानंतर जागा वाटपाचा निर्णय होईल, असंही गिरीश महाजन यांनी यावेळी सांगितलं.
त्यांना महात्मा गांधींना मग कोणी उद्धव ठाकरेंनी घडवलं आहे का, का संजय राऊतांनी घडवलेलं आहे? मला कळत नाही असं का वेडं वाकडं ते का बोलतात? म्हणजे लोकांना आता त्यांच्या बोलण्याचा इतका कंटाळा आलेला आहे, काही बोलतात. म्हणजे महात्मा गांधींना आम्ही घडवलं, काय बोलावं या माणसाबद्दल? म्हणजे सकाळ झाली की काहीतरी बोलायचंच आहे, वर्बल डायरिया झाल्यासारखं आपण काहीतरी बडबडत राहायचं, वेडंवाकडं बोलत राहायचं. काल म्हणे यांना उद्धवजींना का बोलवलं नाही राम मंदिराच्या, ते VVIP नाहीत का? मी पण काल तेच सांगितलं की बाबा तुमचा पक्ष तर तुमचा राहिलेला नाही, तुमच्याकडे शिवसेना राहिलेली नाही, तुमच्याकडे त्या पक्षाचं चिन्ह राहिलेलं नाही, तुम्ही त्या पक्षाचे अध्यक्ष नाहीत, तुमच्याकडे मोजून 8-10 आमदार आहेत, 2-3 खासदार आहेत, आणि मग अशा लोकांना जर तिथे बोलायचं म्हटलं तर खूप गर्दी होईल देशभरामधून. असे 7-8 आमदार असलेले पार्टीचे अध्यक्ष असलेले अनेक लोक आहेत, आणि म्हणून आम्ही म्हणजे केंद्र सरकारने त्यांना बोलवलं नसेल, आणि पण ते कुठल्याही गोष्टीचं वाईट वाटून घेतात आणि सकाळपासून आपला वेडावाकडा भोंगळा हा सुरू करतात.
दादा, शिंदे असतील, त्यानंतर अजितदादा असेल, आपण सोबत आहात, परंतु पुणे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये भाजप आणि eknathshinde गटातर्फेच अजितदादांच्या कामांना विरोध करण्यात आलेला आहे. 800 कोटींची निविदा ही कॅन्सल करावी, अन्यथा न्यायालयामध्ये या संदर्भात आम्ही दाद मागू, अशी भूमिका कुठेतरी भाजप त्याचबरोबर शिंदे गटातर्फे करण्यात आलेली आहे. दादांच्या कामांना विरोध करण्यात आला आहे 800 कोटींच्या.
नाही, मला नाही वाटत, माझ्या काही ऐकण्यात ही गोष्ट कुठे नाही आहे, कधी झाली मला याची कल्पनाही नाही आहे. पण मला असं वाटतं की आमच्या तिघांमध्ये संगनमत आहे, आम्ही एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतो आहोत. कुठला एखादा विषय असेल त्यात कमी झालं असेल, जास्त झालं असेल, व्हायला पाहिजे नको व्हायला याच्या मतमतांतर असू शकतात, <clears throat> पण आम्ही एक दिलाने या ठिकाणी काम करतो आहोत. आमचं लक्ष आता येणारी 2024ची लोकसभा आहे, आम्हाला या लोकसभेमध्ये 100% यश महाराष्ट्रातून हे वय भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांना द्यायचं आहे. मोदीजींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र 100% जागा मोदीजींच्या पारड्यामध्ये टाकणार आहे, एवढं मला माहिती.
भाऊ, काल अजितदादा गटाचे आमदार निलेश लंके आलेले होते आणि त्यांनी धुळे शहर विधानसभेची जागा ही ajitpawar गटालाच मिळणार आणि आमचा उमेदवार तय झालेला आहे, अशा प्रकारची भावना व्यक्त केलेली आहे.
अजून विधानसभेला एक वर्ष आहे, एक वर्ष बाकी आहे, तर तोपर्यंत या गोष्टी चालणार आहे. मागणी करणं म्हणजे काय वाईट आहे का? प्रत्येक पक्षाला, आम्ही तीन पक्ष, आमचा परिवार मोठा झालेला आहे, आमचा संसार मोठा आहे, त्याच्यामुळे आता प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाला अपेक्षा आहे आणि मागणं करणं गैर काय, त्यांना मागणी करू द्या ना. शेवटी निर्णय तिन्ही पक्षाचे प्रमुख बसून करतील, दिल्लीहून आमच्या हायकमांड त्या ठिकाणी त्यांना सगळ्यांना घेऊन बसतील, त्यानंतर हा निर्णय होणार आहे. त्यामुळे आमच्यामध्ये भानगडी वाद आहे असं कुठंच नाही. कोणी मागणी केली म्हणजे आमच्यामध्ये भानगडी आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
येथे बैठक पार पडली आहे. एकीकडे त्यांच्या चारही पक्षांचं नियोजन जवळपास निश्चित झालेलं आहे. 12-12चा फॉर्म्युला त्यांना मिळालेला आहे. काय सांगाल?
माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी सगळ्यांनी एक व्हावं, त्यांनी चांगला फॉर्म्युला काढावा, त्यांनी सगळ्यांनी एक व्हावं आणि निवडणूक लढवावी. मी सांगितलंय की त्यांनी आता किती जागा निवडून येतात ते बघावं आणि निर्णयानंतर मग आपण बोलू.
Bureau report, SBN Marathi, Dhule.